बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेला 10 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल माननीय शासनाकडून आलेल्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 7/2/2025 रोजी दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत दहिवडी पोलीस ठाण्याचे महिला पोलीस अंमलदार, पोलीस भरती अकॅडमीच्या विद्यार्थिनी, त्याचबरोबर शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी यांच्यासह जनजागृतीपर बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये सर्व महिलांनी स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याचबरोबर सदरची कार्यवाही ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी महिला पोलीस अंमलदार यांच्यासह केलेली आहे.